नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. पंचवीस दरम्यान महाराष्ट्रामध्ये तुळ म्हणजे सातारा, सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यात मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पर परंतु हे करत असताना सांगू इच्छितो की आता पाऊस म्हणजे पावसाळा जवळ आला आहे आणि पाऊस कधी येणार आहे आणि शेतकऱ्याची सगळ्यांची आशा लागली आहे, तर मग शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता म्हणजे तीस आणि एकतीस मेला काय होणार आहे, मान्सून म्हणजे केरळ केरळमध्ये दाखल होणार आहे, म्हणजे केरळला सक्रिय होणार आहे. पण तीस एकतीस मेला सक्रिय झाल्याच्या नंतर म्हणजे एक दोन तीन जूनला केरळमध्ये एक तारखेला येणार आहे आणि त्याच दिवशी मात्र महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून ही खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीन जूनचा अंदाज लक्षात घ्यावा, कारण की एक दोन तीन जूनला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. मान्सून केरळात येणार आहे एक एक तारखेला, पण पाऊस मात्र महाराष्ट्रात देखील सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या.